महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस म्हणजेच महाबजेट दोन हजार पंचवीस याकडे सर्वच महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष लागून असलेले हे अर्थसंकल्प असणार आहे. कारण या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या पाच ज्या सर्वात मोठ्या शेतकरी तसेच लाडकी बहीण योजना, त्यानंतर पी एम किसान योजना, त्यानंतर शेतकऱ्यांचा हमीभाव, सोयाबीनला हमीभाव, त्यानंतर शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपये बोनस इत्यादी वस्तूंमुळे इत्यादी योजनांमुळे महाराष्ट्रातील जनतेचे बजेटकडे म्हणजे अर्थसंकल्प दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसकडे विशेष लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि बी जे पीच्या झालेल्या घवघवीत यशाच्या नंतर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये या सर्व गोष्टी प्रसिद्ध होत्याच, ज्यामध्ये सरसकट कर्जमाफी असेल, लाडकी बहीण योजनांना एक लाडकी बहीणच्या योजनेच्या मार्फत महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं असेल, या संपूर्ण गोष्टीवरती महायुती सत्तेत आलेली आहे. अशामध्येच देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रचारादरम्यान बऱ्याचशा प्रचारा प्रचार भाषणांमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करणार असल्याबाबतचे स्पष्ट वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की सरसकट कर्जमाफी म्हणजेच तीन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी, त्यानंतर पन्नास हजार रुपये त्या कर्ज भरणारे जे शेतकरी आहेत, नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत त्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान इत्यादी बाबींची जी घोषणा आहे ती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेली होती. त्यांनी बोलतावेळी स्पष्टच सांगितलेले होते की शेतकऱ्यांचा सातबारा करणार कोरा कोरा कोरा, शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार. फडणवीसांची शेतकऱ्यांसाठी मोठी ही घोषणा आपल्याला सर्वांना माहितीच आहे. अशामध्येच या अर्थसंकल्पाकडे महाराष्ट्र राज्यातील सर्वच जनतेचे लक्ष लागून राहिलेलं आहे की आता शेतकरी कर्जमाफीवरती या बजेटनंतर तरी शिक्कामोर्तब होणार आणि ज्या शेतकऱ्यांवरती आता कर्ज आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती तीन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त जे कर्ज आहे ते पूर्णपणे कोरं होईल, त्यांचा सातबारा कोरा होईल आणि त्यांचा जो कर्ज आहे ते पूर्ण नील होईल. आणि दुसरी मोठी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना तत्कालीन तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या अध्यक्षतेमध्ये सुरू करण्यात आलेली होती. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मार्फत महिलांनी त्यांना महायुतीला घवघवीत यश मिळवून दिले, ज्याचा फायदा असा झाला की एकतर्फे महायुती सत्तेत येऊन महिलांच्या महिलांमुळे त्यांच्या पारड्यामध्ये यशाचा यश त्यांच्या पारड्यामध्ये पडले. अशामध्येच त्यांची जी घोषणा होती महिलांना अगोदर पंधराशे रुपये प्रति महिना आणि निवडणुकीच्या नंतर एकवीसशे रुपये प्रति महिना एवढं जे मानधन आहे महिला सक्षमीकरणासाठी ते देण्याबाबतचं त्यांचं जे स्पष्टीकरण होतं त्यावरती सुद्धा आता पूर्ण जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना माहितीच आहे, आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केल्याप्रमाणे एकवीसशे रुपये लवकरच ते महिलांना सुरू करणार असल्याबाबतचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं होतं. याकडे सुद्धा पूर्ण राज्यातील लक्ष लागून राहील, जनतेचे लक्ष लागून राहील. त्यानंतर पी एम किसान योजनेमध्ये विक्रमी वाढ होण्याबाबतचं जे महायुतीच्या घोषणापत्रामध्ये जे वक्तव्य केलेलं होतं, जे स्पष्टीकरण दिलेलं देण्यात आलेलं होतं, म्हणजे आता पी एम किसान योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला बारा हजार रुपये मिळतात, ज्यामध्ये विक्रमी वाढ होऊन पी एम किसान योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा ह हजाराऐवजी पंधरा हजार रुपये एवढं जे वार्षिक मानधन आहे म्हणजे शेतकरी सक्षमीकरणासाठी ते प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार होतं. याकडे सुद्धा पूर्णच महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे की पी एम किसान योजनेमध्ये वाढ होऊन शेतीला हातभार लागेल आणि शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक प्रोत्साहनसुद्धा मिळेल. आणि मुख्य आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हमीभाव, सोयाबीन हमीभाव ही जी गोष्ट होती ही बऱ्याचशा शेतकरी नेत्यांकडून याची मागणी केली जात होती की शेतकऱ्यांच्या मालाला फिक्स हमीभाव मिळावा आणि हमीभाव मिळून त्यांना एक स्वतंत्र बाजारपेठ उपलब्ध व्हावी. यावर सुद्धा आता बजेटच्या नंतर शिक्कामोर्तब होणार आहे आणि त्यांना शेतकऱ्यांना सोयाबीन हमीभाव हा मिळणार आहे आणि त्यांना एक स्वतंत्र त्यांची बाजारपेठसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, जेणेकरून शेतकरी हा महाराष्ट्रातील शेतकरी हा सुखावेल आणि महाराष्ट्रातील शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा असल्याकारणाने त्याकडे महायुती सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांचे विशेष लक्ष असणार आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. बजेटच्या नंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्या बदल होतील आणि कोणकोणते बदल होतील, यामध्ये कोणत्या कॅटेगरीचा, कोणत्या शेतकऱ्यांचा, कोणत्या योजनेचा मुख्य समावेश असेल हे सुद्धा मी आपल्यामार्फत घेऊन येणार आहे. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा.